World Cup पूर्वी भारताची महत्त्वाची T20 मालिका, या मालिकेचे संपूर्ण वेळापत्रक आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहतात क्रिकेट मराठी. तर दक्षिण आफ्रिकेविरुद्ध सुरू असलेल्या भारताच्या संघाच्या खराब कामगिरीमुळे सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात टीम इंडियाला ट्रोल केले जात आहे. 2026 वर्ल्ड कपमध्ये भारताच्या संघासाठी सूर्यकुमार यादव भारतीय संघाचे नेतृत्व करताना दिसणार आहे. त्याचबरोबर अनेक युवा खेळाडू त्याचा पहिला विश्वचषक रोहित शर्मा, विराट कोहली आणि रवींद्र जडेजा यांच्या निवृत्तीनंतर खेळताना दिसणार आहेत. भारताच्या संघाने 2024मध्ये झालेल्या वर्ल्ड कपमध्ये चांगली कामगिरी केली होती आणि वर्ल्ड कप जिंकला होता. तर 2026 वर्ल्ड कप हा भारत आणि श्रीलंका या दोन देशामध्ये खेळवला जाणार आहे. भारताचे सर्व सामने हे भारतात होणार आहेत, तर पाकिस्तानविरुद्ध सामना हा श्रीलंकेमध्ये खेळवला जाणार आहे. त्याआधी भारताचा संघ हा दोन मालिका खेळणार आहे. सुरू असलेल्या एकदिवसीय मालिकेनंतर भारताच्या संघाची T20 मालिका देखील खेळवली जाणार आहे. ही मालिका 5 सामन्यांची असणार आहे. त्यानंतर न्यूझीलंड विरुद्ध भारताची मालिका खेळवली जाणार आहे. त्यामुळे या दोन्ही मालिका भारताच्या संघासाठी महत्त्वाचा भाग असणार आहेत. तर दक्षिण आफ्रिकेविरुद्ध भारताच्या संघाने खराब कामगिरी केली आहे. त्यामुळे T20 संघाकडून टीम इंडियाची जास्त अपेक्षा आहेत. या मालिकेमध्ये हार्दिक पंड्याचे संघामध्ये आगमन झालेले आहे. आशिया कप फायनलच्या सामन्यामध्ये झालेल्या दुखापतीनंतर आता तो संघामध्ये कमबॅक करणार आहे. या मालिकेमध्ये रिंकू सिंग याला संघातून वगळण्यात आले आहे. तर या T20 मालिकेचे संपूर्ण वेळापत्रक. पहिला सामना हा 9 डिसेंबर रोजी कटकच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. दुसरा सामना 11 डिसेंबरला न्यू चंदीगड या मैदानावरती खेळला जाणार आहे. तिसरा सामना 14 डिसेंबर रोजी धर्मशाला या मैदानावरती खेळला जाणार आहे. चौथा T20 सामना 17 डिसेंबर रोजी लखनौच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. आणि शेवटचा आणि लास्ट पाचवा T20 सामना 19 डिसेंबर रोजी अहमदाबाद या मैदानावरती खेळला जाणार आहे. हे सर्व सामने भारतीय वेळेनुसार संध्याकाळी 7 वाजता सुरू होतील. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारताची टीम वनडेमध्ये शानदार प्रदर्शन करून T20साठी आपली T20 world कपसाठी आपली दावेदारी निश्चित करेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.